नमस्कार, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवा करत असताना आपल्याला खूप वेळा असं वाटतं की स्वामी आपल्यासोबत असते तर, प्रत्यक्ष रूपी स्वामी आपल्यासोबत असते तर किती बरं झालं असतं. स्वामी जेव्हा अक्कलकोटात होते तेव्हा चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराज, सुंदराबाई हे जसं स्वामींची सेवा प्रत्यक्ष रूपी करत होते तशीच सेवा जर आपल्याला करायला मिळाली असती तर, असं बऱ्याच वेळा आपल्या मनात वाटतं की स्वामी प्रत्यक्ष रूपी आपल्यासमोर असावेत. तर ते आपलं भाग्य नाही, पण एक गोष्ट अशी आहे की ते आपण करू शकतो, तो म्हणजे साक्षात अक्कलकोट स्वामी समर्थांचा मोबाईल क्रमांक. स्वामींचा मोबाईल क्रमांक कधी तुम्ही डायल केला आहे का? तुम्ही स्वामींचा मोबाईल क्रमांक जेव्हा डायल कराल तेव्हा स्वामींचा मोबाईल कधीच व्यस्त येत नाही. कितीही एक सात लाखो करोडो अरबो लोक बोलू द्यात, स्वामींचा मोबाईल कधीच व्यस्त येणार नाही. स्वामींचा मोबाईल कधीच स्विच ऑफ होत नाही, कितीही वेळ बोललो तरीही. स्वामींचा मोबाईल कधीही कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर जात नाही. तुम्ही कोठेही जा, सर्वत्र परिपूर्ण नेटवर्क येते. स्वामीसोबत कितीही वेळ तुम्ही हितगुज करा, तुमची बॅटरी कधीही डिस्चार्ज होणार नाही. उलट तुम्ही जेवढा वेळ हितगुज कराल तुमची बॅटरी आपोआप चार्ज होत राहणार. स्वामीसोबत बोलण्यासाठी सर्वत्र रोमिंग मोफत उपलब्ध आहे. तर स्वामींचा मोबाईल क्रमांक तुम्हाला हवा असेल की स्वामी खरंच बोलतायत, तर स्वामींचा मोबाईल क्रमांक आहे त्यांचे नामस्मरण. एक गंमत केली तुमची, पण खरंच आपण जेव्हा स्वामींचं नामस्मरण करतो ना तेव्हा सतत स्वामी आपल्यासोबत असतात. आणि एका मिनिटात एका व्यक्तीशी बोलत जरी ते असले तरी त्याचबरोबर लाखो करोडो स्वामी भक्तांशी ते बोलत असतात, त्यांच्याबरोबर असतात. आपण जेव्हा स्वामींशी बोलतो, आपले विचार स्वामींसमोर मांडतो, आपली प्रश्न संकटे जे काही स्वामींच्या समोर आपण बसून बोलतो तेव्हा आपल्या मनातूनच आपल्याला एक प्रकारचा आवाज येत असतो आणि ते स्वामीच असतात. तर त्याने आपली बॅटरी पुन्हा चार्ज होते आणि जे काही आपण संकटात खचून गेलेलो असतो तर पुन्हा आपण नव्याने त्यासाठी, त्या संकटांना लढण्यासाठी नव्याने आपण उभारतो. तर त्यामुळे स्वामींच्या बरोबर तुम्ही बोललं पाहिजे, स्वामींचं नामस्मरण केलं पाहिजे. प्रपंच करताना देखील आपण स्वामींचं नामस्मरण करून स्वामींची सेवा करू शकतो. आपण जर उद्याची काळजी करत बसलो तर आजची भाकरी आपल्याला गोड लागत नाही. याला काय करावे? यावर रामबाण असा एकच उपाय आहे, तो म्हणजे आजपासून काळजी करण्याची अजिबात सोडून देऊन तेवढा वेळ Shri Swami Samarth या मंत्राच्या अखंड नामस्मरणात घालवावे. सुखाने प्रपंच करा, पण स्वामी Shri Swami Samarth या मंत्राचा अखंड नामस्मरण चालू ठेवा.
Shri Swami Samarth या मंत्राचा अखंड नामस्मरण करत प्रपंच केल्यास तो नीटनेटका होईल. जो देवाच्या नादी लागला त्याचा प्रपंच बिघडला असे काही जण म्हणतात, परंतु ज्याने प्रपंच निर्माण केला त्याला विसरून तो नीट होईल का? कधीही होणे शक्य नाही. तर त्याला स्मरूनच प्रपंच केल्याने तो नीटनेटका होईल. प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही. फळाची अपेक्षा सोडून कर्म करणे याचे नाव कर्तव्य आहे. तर नामस्मरण जर केलं तर प्रत्येक प्रश्नातून तुम्हाला स्वामी सोडवतात. ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्याच जन्माचे सार्थक झाले आणि हा आनंद Shri Swami Samarth या मंत्राच्या अखंड नामस्मरणातच मिळणार. समाधान ही परमेश्वराने दिलेली देणगी आहे. ते मिळवण्याचा उपाय म्हणजे Shri Swami Samarth या मंत्राचा अखंड नामस्मरण. इतर साधनांनी लवकर साधल्यासारखे वाटेल, पण ते तात्पुरते असते. नामाने थोडा उशीर लागेल, पण जे साधेल ते कायमचे साधेल. कारण Shri Swami Samarth या मंत्राच्या अखंड नामस्मरणाने मुळापासून सुधारणा होते. गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवतात. गुरु प्रत्यक्ष देवच आहे अशी भावना ठेवून वागले पाहिजे. त्यामुळे नामस्मरण आपण सतत केलं पाहिजे. आपल्या आयुष्यात बरेच जबाबदारी आहे, बरीच कामं आहे, खूप कर्तव्य आहेत, पण त्याचबरोबर जर तुम्ही नामस्मरण चालू ठेवलं तर कुठल्याच गोष्टीत तुम्हाला कुठल्याच वेळी अडचण येणार नाही. आणि जर ती आलीच तर त्या अडचणीत स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहणार. तुम्ही मंत्रजाप करू नका, तुम्ही पारायण करू नका, उपवास करू नका, तुम्हाला कुठलीच सेवा होत नाही ना तर तुम्ही करू नका, पण नामस्मरण तुम्ही सतत नामस्मरण ठेवा स्वामींचं. एवढं नामस्मरण असायला पाहिजे की आपल्या शरीराला ती सवय झाली पाहिजे. अशा प्रकारे नामस्मरण असायला पाहिजे. नामस्मरण करायला त्याची सवय व्हायला थोडा थोडे दिवस लागतील, पण जसजसं तुम्ही ते सवय करून घ्याल, प्रयत्न करत राहा, तसतशी तुम्हाला नामस्मरणाची सवय होऊन जाईल. कुठलीही गोष्ट लगेचच्या लगेच होत नाही, तर त्या गोष्टीसाठी थोडा वेळ द्यावा लागतो. तर नामस्मरण जर तुम्ही केलं तर प्रत्येक संकटातून स्वामी तुम्हाला हे वाचवणारच. जर तुम्हाला सेवा करायची आहे पण त्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही किंवा आणखीन काहीतरी तुम्हाला अडचणी आहेत, त्यावर तुम्ही नामस्मरण हे एकमात्र सेवा स्वामींची करू शकता. नामस्मरणामध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. जी सेवा आपण आपली कर्तव्ये, आपले काम, आपली जबाबदारी पूर्ण करून जे का आपण स्वामींची सेवा करतो तर ती सेवा स्वामींना खूप आवडते. तर ही नामस्मरण पण अशी तर हे नामस्मरण पण अशीच एक स्वामींची सर्वात आवडती, सर्वात उच्च कोटीची सेवा ही स्वामींची नामस्मरण आहे. तर नामस्मरण तुम्ही करा, बघा तुमच्या आयुष्याचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक प्रश्नातून तुम्हाला मार्ग दिसत जाईल. तर स्वामींचं नामस्मरण सतत करत राहा, तुमच्या शरीराला ती सवय लावून. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ स्वामींचा मोबाईल क्रमांक तुम्हाला आवडला का? तर तो मोबाईल क्रमांक एकदम तुम्ही डोक्यामध्ये मनामध्ये एकदम फिट्ट करून ठेवा आणि रोज तो क्रमांक तुम्ही डायल करा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, स्वामींची माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.